नमस्कार मंडळी, आज आपण आगळा वेगळा रव्याचा नाश्ता पाहू.
रोजचा रव्याचा उपीट आणि शिऱ्याचा नाश्ता करण्यापेक्षा हा नाश्ता खूप छान होतोय. हा पूर्ण व्हिडिओ बघितला तर तुम्हाला कळेल कसा होतो हा नाश्ता. तर पाहू कसं करायचे हे रोल.
या नाश्त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात एक कप रवा घालायचा आहे, त्याच्यामध्ये एक चतुर्थांश कप दही घालायचा आहे, त्यानंतर त्यात थोडंसं पाणी घालायचं आहे, मीठ चवीनुसार घालायचं आहे आणि मिक्सरला एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. ती दहा ते पंधरा मिनटासाठी भिजत ठेवायची. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घालायची आणि हे बाजूला ठेवून द्यायचं. नंतर दुसरा मसाला करायला घ्यायचा. कोरडा मसाला करण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी सुके खोबरे घालायचे आहे. त्यानंतर लाल तिखट एक चमचा घालायचा आहे, आपल्या चवीनुसार घालू शकता. लसूण पाच सहा पाकळ्या घालायच्या आहे, मीठ चवीनुसार घालायचं आहे, तीळ एक छोटा चमचा घालायचा आहे, जिरे एक छोटा चमचा, सांबार मसाला एक चमचा घालायचा आहे, हळद अर्धा चमचा घालायचा आहे आणि हे सर्व मिक्सरला जरा दरदरा, म्हणजे आपण खोबऱ्याची चटणी करतो तशाप्रमाणे पेस्ट करायचे, जास्त बारीक करायचं नाही आहे. तर हा मसाला आपला तयार झाला.
आता आपण भिजवलेला रवा जो बारीक केला होता मिक्सरला तो चांगला ढवळून घ्यायचा. थोडंसं पाण्याची कन्सिस्टन्सी बघायची, इकडं तिकडं होतोय काय, म्हणजे आपण पापड्या जशा करतो त्या पद्धतीने तो हलला पाहिजे ताटाभोवतीनं. तर तशा पद्धतीने तो त्याची कन्सिस्टन्सी आहे का पाहायचं आणि मगच एका ताटाला चांगलं तूप लावून घ्यायचं किंवा तेल लावून घ्यायचं. मी इथे तूप लावते. तर तूप पूर्ण लावल्यानंतर त्याच्यावर दोन पळ्या छोट्या आपलं पीठ रव्याचं घालून घ्यायचं आणि त्याच्यानंतर गोल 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 फिरवत छानपैकी आपलं ताटलीला पापडीसारखं करून घ्यायचं.
पूर्ण झालं आहे असं वाटलं आणि सगळीकडं एकसारखं पसरलं असं वाटलं की आपण एका भांड्यावर मी पंधरा वीस मिनटं अगोदर पाणी गरम करत ठेवलं आहे आणि त्याच्यावर जाळी ठेवलेली आहे. जाळी म्हणजे आपली नेहमीचं जे माझं चाळण आहे ती चाळण गरम पातेल्यावर ठेवलेली आहे, त्याच्यावर ते ही प्लेट ठेवायची. त्याच्यानंतर त्याच्यावर मोठ्या एका ताट किंवा मी इथं परात झाकते, ते एक दोन तीन मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे. मिनटानंतर बघायचं उघडून परात, ते शिजलं आहे का नाही पाहण्यासाठी हात लावायचा, बोटानं बघायचं, ते शिजलं असलं तर चिकटत नाही हाताला. मग लगेच आपण परात काढायची, प्लेट काढायची आणि थंड करू द्यायची. थंड झाल्यानंतर एका चाकूच्या साहाय्याने कडा सगळ्या सोडवून घ्यायच्या. अर्ध्या कड्या जरी सोडवल्या तरी चालतं. आणि सोडवल्यानंतर हळूहळू दोन्ही हातांनी फुंकर मारत हे पापडीसारखं जे बॅटर आपण तयार केलं होतं ते सर्व काढून घ्यायचं. हळूहळू काढल्यानंतर निघतं ते आणि नंतर ते एका पळपोटावर पसरवायचं किंवा तुम्ही कोणत्याही याच्यावर परातीमध्ये किंवा ताटामध्ये पसरू शकता. ते छान पसरून घ्यायचं आणि त्याच्यानंतर त्याच्यावर
तुम्ही तेल लावा किंवा तूप लावा चालते, किंवा सॉस लावू शकता, किंवा आपण मी इथं तूप लावून घेतलेला आहे, तो व्हिडिओ स्किप झाला. तर तूप लावल्यावर सर्व आपला मसाला चिक चिकटतो त्याला. तर आता मी खोबऱ्याची जी चटणी केली आहे ती त्याच्यावर भुरभुरत आहे, म्हणजे ती बसते व्यवस्थित. आणि जरासं हातानं दाबून घ्यायचं म्हणजे छान बसते. आणि ते बसल्यानंतर मग आपण जसं सुरळीच्या वड्या करतो त्या पद्धतीने रोल करत जायचं. आणि रोल केल्यानंतर पूर्ण रोल झाल्यानंतर कट करून घ्यायचं चाकूनं, छानपैकी असे कट मारायचे कडेचे वेगवेगळे, आणि एक इंच इंच भर असे आपल्याला आवडतील तशा वड्या पाडून घ्यायच्या. वड्या पाडल्यानंतर मस्त वड्या पाडल्यानंतर खूप छान सुंदर दिसतात. आताच ह्या वड्या खावशा वाटतात, इतक्या छान दिसतात. तर त्या अशा एका ताटात एकसारख्या लावून घ्यायच्या. बघा अशा वड्या खायला मोह काय आवरत नाही. तर आता आपण फोडणीचं साहित्य पाहू काय काय घ्यायचं.
मी तो उभ्या चिरलेल्या हिरव्या चार मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर छोटी वाटी, कढीपत्ता पाच सहा पाने बारीक केलेली, मोहरी अर्धा चमचा, जिरे अर्धा चमचा, तीळ अर्धा चमचा घेतलेत फोडणीसाठी. तर आता फोडणी घालूया आपण. चमचा तेल घालते फोडणीसाठी, तापलेलं आहे त्याच्यात जिरे घालते, मोहरी घालते, तीळ घालते. हे छान भाजत आले की कढीपत्ता घालायचे तुकडे केलेले. मिरच्या ऑप्शनल आहे, हव्या असतात तर घालायच्या, नाही घातल्या तरी चालते. छान फोडणी करून घ्यायची. फोडणी आपली झालेली आहे. त्याच्यात लसूणसुद्धा आपण तुकडे करून घालू शकता. तर गॅस बंद करायचा. हे रोल तयार झालेले आहेत, फोडणी पण तयार आहे. तर फोडणी आपण याच्यावर आता घालून घ्यायची, अशी मस्तपैकी पसरून घ्यायची. खूप छान होतात हे, दिसायलासुद्धा सुंदर आणि खायलासुद्धा मुलांना छान पदार्थ आहे. करून बघा, खूप आवडेल तुम्हाला.
व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि एक छोटासा लाईक करायला विसरू नका.
हे रोल तुम्ही सॉसबरोबर किंवा पुदिन्याच्या चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता. खूप छान होतात, करून बघा.